हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः, ओम श्री कुलदेवताय नमः, ओम श्री गुरुदेवताय नमः, ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 25 सप्टेंबर 2024, शालिवाहन शके 1946, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास भाद्रपद, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची अष्टमी तिथी आहे. दुपारी 12 वाजून 11 मिनिटानंतर नवमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो आद्रा नक्षत्र आहे. रात्री 10 वाजून 24 मिनिटानंतर पुनर्वसू नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो वरियान योग आहे. मध्यरात्री 12 वाजून 17 मिनिटानंतर परिघ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो कौलव करण आहे. दुपारी 12 वाजून 11 मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल आणि दुपारी क्षमा करा, मध्यरात्री 12 वाजून 13 मिनिटानंतर गरज करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे मित्रांनो. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र मिथुन राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय अस्त याप्रमाणे मित्रांनो. सूर्योदय सकाळी 6 वाजून 29 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 31 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि संकल्प म्हणायला सुरुवात करा मित्रांनो. हरोम शिव शिव शंभो रात्मी प्रवर्त मानसद्य ब्रह्मण द्वितीय परार्धे श्वेत वराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभवादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिण आयने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे बुधवार वासरे आद्रा नक्षत्रे वर्यान योगे कौलव करणे अष्टमी शुभतीतो वीर गोत्रात उत्पन्न मिकडाप्पा मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडायला आहे. या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12 वाजून 11 मिनिटांपर्यंत आहे मित्रांनो. या वेळेनंतर जर आपल्याला एखाद्या धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो.
मित्रांनो, यानंतर आपण मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, पितृपक्ष सध्या सुरू असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त आपल्याला मिळणार नाही आहे. मग तो साखरपुडा असो, डोहाळ जेवण असो, बारसे असो, जावळ काढणे असो, गृहप्रवेश असो किंवा उपनयन असो, विवाह करणे असो, वास्तू शांती करणे असो, भूमिपूजन व पायाभरणी असो, देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा असो. मित्रांनो, अशा वेळी आपणास नम्र विनंती आहे की आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, विधी संपन्न करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुहूर्तच नसल्यामुळे, आपण काढलेला मुहूर्त तो मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्या विधीचा काही एक फायदा होणार नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची जी माहिती ती आता आपण पाहू. पंचांग शुद्धी मित्रांनो चांगला दिवस आहे. दिनविशेष मित्रांनो अविधवा नवमी आहे. ही अविधवा नवमी मित्रांनो अशाच लोकांना साजरी करायची आहे की ज्यांच्या मातेला क्षमा करा, की ज्यांची पत्नी स्वर्गवासी झालेली आहे आणि आपण मात्र जिवंत आहोत, तर अशा व्यक्तीनेच ही अविधवा नवमी साजरी करायची आहे. एखाद्या सौभाग्यवतीला बोलावून तिला तिचा मान सन्मान देऊन पितर म्हणून तिला श्राद्धकर्म पूर्ण करायचे हे मित्रांनो, हे लक्षात घ्या. पण ज्या वेळेला आपणही पत्नीच्या मार्गाने निघून जाल त्यावेळेला मात्र हे कर्मकांड बंद होईल. त्या कुटुंबामध्ये अविधवा नवमी साजरी केली जाणार नाही. मुलगा असेल तर तो मुलगा आपल्या मातेची जी तिथी आहे ती वडिलांच्या तिथीमध्ये मर्ज करेल आणि वडील, आजोबा आणि पंजोबा अशा तीन पिढ्यांना घेऊन किंवा आई, आजी आणि पणजी या तीन पिढ्यांना घेऊन, पूर्वजांना घेऊन तो श्राद्धकर्म पूर्ण करेल मित्रांनो, हे लक्षात घ्या. नवमी श्राद्धकर्म, आता नवमी तिथीलाच जर कोणाला मृत्यू आला असेल वडिलांना आपल्या, तर या तिथीवर घरी किंवा तीर्थक्षेत्री आपल्याला पंडिताच्या माध्यमातून पिंडदानयुक्त असे श्राद्धकर्म विधिवत करायचे आहे आणि दुपारी 2 ते 4 या वेळेतच करायचे. कुठलेही पितृकार्य हे मित्रांनो अपराह्न काळात अर्थात दिवसाचे 5 भाग केल्यानंतर चौथ्या भागामध्ये हे श्राद्धकर्म आपल्याला पुरे करायचे असते. इतर कोणत्याही वेळेत नाही. जर आपण कराल तर ते आपल्या पितरांपर्यंत पोहोचणार नाही, हे लक्षात घ्या मित्रांनो. केवळ आपलं एक समाधान होईल की आपण पितृ पक्षामध्ये श्राद्धकर्म पूर्ण केलं म्हणून, पण त्याचा काही रिझल्ट आपल्याला मिळणार नाही जर आपण ह्या नियमाने गेला नाही तर. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी 12 ते 12 वाजून 11 मिनिटांपर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेपर्यंतच करा, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खात्री आपल्याला असायला हवी किंवा खबरदारी आपण घ्यायला हवी. बंद पडले तर तुम्हाला दोष लागला समजा मित्रांनो, त्यापेक्षा सुरू न केलेले बरे. जे रेग्युलर आहे तेच आपण करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी 12 ते 1:30 वाजेपर्यंत आहे. या काळामध्ये आपली महत्वाची कामे आपण शक्यतो टाळा, कारण त्यात राहू आपल्याला यश प्राप्त होऊ देणार नाही. तो इतर वेळेमध्ये कराल तर कदाचित शक्यता आहे की आपल्याला त्यात यश मिळेल. प्रमुख वक्री ग्रहामध्ये, गोचर वक्री ग्रहामध्ये सध्या शनी ग्रह वक्री आहे. साधारण 18 नोव्हेंबर पर्यंत तो वक्री राहील, त्यानंतर स्तंभी होईल 1-2 दिवसांनी आणि नंतर तो मार्गी होईल मित्रांनो, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम विश्वा महादेवा.